तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. अक्षय शिंदेचा एन्काउंटर बनावट, पाच पोलिसांवर गुन्हे दाखल करा. बदलापूर प्रकरणी न्यायदंडाधिकाऱ्यांच्या अहवालावर मुंबई हायकोर्टाचे आदेश. पिस्तुलावर अक्षय शिंदेच्या बोटाचे ठसे नाहीत. पालकमंत्री पदावरून युतीत दरी, रायगडवरून कलगीतुरा. शिंदे सेना व अजित पवार गटालाही हवे नाशिक. तिघे मिळून चर्चा करू, लवकरच निर्णय घेऊ, एकनाथ शिंदे यांची माहिती. तेवीस जानेवारीला राजकीय भूकंप, ठाकरेंचे पंधरा तर काँग्रेसचे दहा आमदार संपर्कात, शिंदे सेनेचा दावा. कोकण किनारपट्टीच्या सुरक्षेचा नवा अध्याय, ड्रोनची चोवीस तास नजर. पहिल्या नऊ दिवसातच सत्तावीस बेकायदा बोटींवर कारवाई. दोन लाख बांगलादेशींचे जन्म दाखल्यांसाठी अर्ज, किरीट सोमय्या यांची माहिती. छत्रपती संभाजीनगर व सिल्लोडचाही समावेश. भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी सांगितले की राज्यामध्ये दोन लाख बांगलादेशी नागरिकांनी जन्म प्रमाणपत्र घेण्यासाठी अर्ज केला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये दहा हजार तर सिल्लोडमध्ये चार हजार सातशे पस्तीस बांगलादेशी दाखल झाले असल्याचा आरोप सोमय्या यांनी केला. एकनाथ शिंदेच्या फोननंतर पालकमंत्री नियुक्तीला स्थगिती, फडणवीस आल्यानंतर यादी दुरुस्त होणार. बीडचे पालकमंत्रीपद मिळाले असते तर आनंद झाला असता, पर्यावरण मंत्री पंकजा मुंडेंकडून खंत व्यक्त. राजकीय अस्त झाला तरी चालेल, पण आम्ही तटकरे फॅमिलीला स्वीकारणार नाही, शिंदे गटाच्या आमदाराचा हल्लाबोल. मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर तीन दिवस ट्रॅफिक ब्लॉक, पुलाचे गर्डर्स बसवण्यासाठी वाहतूक पर्यायी मार्गाने वळवणार. हल्लेखोराला पुन्हा सैफच्या घरी नेलं, पोलिसांकडून क्राईम सीन रिक्रिएट. हल्लेखोर मोहम्मदकडून ए टू झेड घटनाक्रम जाणून घेतला. आरोपी बांगलादेशातील कुस्तीगीर सैफ अली खानवरील हल्ला, अन्य सेलिब्रिटींच्या घराचीही रेकी केल्याचे उघड. तेरा गावातील केस गळतीग्रस्तांना बहिष्काराचा भयगंड, ना निदान ना उपचार, आरोग्य खात्याने हात टेकले, I C M R कडून अहवाल नाही. टक्कल पडलेल्या मुलांनी शाळा सोडली तर बाजारातही बहिष्काराची भीती, मुलींच्या पित्यांना लग्नाची चिंता. अडीच लाखांवर उत्पन्न असणाऱ्या बहिणींना पैसे मिळणार नाहीत, उपमुख्यमंत्री अजित पवारांची स्पष्टोक्ती. लाडकी बहीण योजनेचा लाभ खऱ्या लाभार्थ्यांनाच देणार. डोनाल्ड ट्रम्प यांनी घेतली अध्यक्षपदाची शपथ, अमेरिकेचे सुवर्णयुग सुरू झाल्याची घोषणा केली. वाल्मिक कराडच्या जामिनावर गुरुवारी सुनावणी होणार, मुदत वाढवण्याची मागणी न्यायालयाकडून मान्य. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.